तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
ग्रामदैवत तत्पुरुष यनगड महाराज नतमस्तक होतो आणि आपल्या भावी खासदार व हॅट्रिक आमदार प्रणितीताई शिंदे, या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक शिवाजीराव काळुंगे सर, नंदकुमारजी पवार सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रशेखर कोंडबैरी, मुजमीरजी काजी, अण्णाजी शिरसट, जमीरजी इनामदार, दत्तात्रय भोसले, अर्जुनजी पाटील, मनोजजी माळी, प्रशांतजी साळे, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सहकारी व दामोदरजी घुले, मेजरजी कुंडलिकजी गण पाटील, साहेबरावजी पाटील, मेजर दत्तात्रय पवार, फिरोजजी मुलानी, सुनंजयजी पवार, अमरसिंह सूर्यवंशी, दामोदरजी, सर्व उपस्थित वडीलधारी निखिल व समोर बसलेले वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी आणि लांबून ऐकत असलेले आमचे सर्व मित्र कंपनी, आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं रणधुमाळी सुरू असताना आज तुम्हा आम्हाला मतदान करत असताना पहिला प्रश्न पडतो की मागच्या खासदारांनी केलेल्या कामाचा हिशोब विचारला पाहिजे. मग गेल्या 10 वर्षामधले आपल्या भागात होऊन गेलेल्या खासदारांनी नेमके प्रश्न कोणते लोकसभेमध्ये मांडले, ते लोकसभेत मांडून त्या प्रश्नाचा निपटारा झाला का, त्या प्रश्नाच्या उत्तरातून आपल्या भागासाठी काही मिळालं का, हा खऱ्या अर्थानं प्रत्येक 5 वर्षाला विचारला जाणारा प्रश्न असतो. परंतु गेल्या 5 वर्षातील त्या ठिकाणी खासदारच आपल्याला दिसले नाहीत, मग त्यांनी प्रश्न विचारला का, हा देखील प्रश्न मोठा तयार होतोय. आणि मग आपल्याला गेल्या 10 वर्षात काय सांगितलं की शेतकऱ्याची कर्जमाफी केली जाईल, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी एकही रुपया भाजप सरकारनं त्या ठिकाणी केली नाही. दुसऱ्या बाजूला देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी सगळ्यात मोठी कर्जमाफी ही पवार साहेबांनी काँग्रेस काळामध्ये त्या ठिकाणी केली. परंतु भाजप सरकारने काय केलं, 25 ते 30 त्या ठिकाणी उद्योगपतीचे 16 लाख कोटी रुपये त्या ठिकाणी माफ केले, शेतकऱ्याचा मात्र 1 रुपया माफ केला नाही. त्या ठिकाणी साखरेवरती आज निर्यात बंदी आणली, इथेनॉलवरती बंदी आणली, त्या ठिकाणी ऊसाचे भाव आज त्या ठिकाणी खाली गेले. त्याचबरोबर आपल्या इथली परिस्थिती काय आहे, आज कांद्याची परिस्थिती शेतकऱ्याच आत्ताच एक जण डिक्सलमध्ये सांगत होता, त्या ठिकाणी त्यांचा 30 टन कांदा त्या ठिकाणी फेकून द्यावा लागला. आणि मग खऱ्या अर्थानं प्रश्न आहे की हे सरकार शेतकऱ्यासाठी करतंय काय? ज्यावेळेस लसूण महागला त्यावेळेस आपल्याला इराणवरनं लसूण आयात केला, टोमॅटो महागला 140 रुपये झाला त्यावेळेस नेपाळवरनं टोमॅटो आयात केला. आज तूर आपली महागली तर त्या ठिकाणी तूर आयात केली, सोयाबीन त्या ठिकाणी महागलं तर अमेरिकेवरनं सोयाबीन आणलं. आज त्या ठिकाणी कपाशीचा भाव 13,000वरनं 7,000वर आला. आज आपल्या शेतकऱ्यासाठी गेल्या 10 वर्षात कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी सरकारनं केली नाही. आज आपलं मोरडे गाव सगळ्यात मोठं उत्पन्नाचं साधन काय आहे तर ऊस आणि दूध व्यवसाय. आज दुधाच्या बाबतीमध्ये आपल्याला शेतकऱ्याला काय सांगितलं जातं, 6,000 रुपये देऊन त्या ठिकाणी 60,000ची जाहिरात केली जाते. परंतु आज दुधाच्या बाबतीमध्ये 34 रुपयाचा GR आहे, 34 रुपये दुधाला भाव दिला पाहिजे, परंतु आज आपल्याला भाव किती मिळतोय? 25 ते 26 रुपये. मग एका लिटर मागे जर 8 रुपये त्या ठिकाणी कमी मिळतात. आणि मग जर विचार करा, एका शेतकऱ्याकडे एक गाय असेल, 20 लिटर दूध असेल तर 160 रुपये झाले, 365 दिवसाचे 58,000 रुपये झाले. आज 58,000 रुपये त्या ठिकाणी हक्काचे काढून घेतले जातात आणि त्या ठिकाणी 6,000 रुपये देऊन जाहिरात केली जाते. आज आपल्या खताचं पोतं 400 रुपयाचं 1600 रुपयाला झालं आणि त्याच्यावर देखील पंतप्रधानांचा फोटो छापून आपल्याला त्या ठिकाणी तुटवडा निर्माण करण्याची भूमिका. आज शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला भाव नाही, परंतु दुसऱ्या बाजूला मात्र आपल्याला 15 लाखाचं स्वप्न दाखवलेलं मिळाले का? आज 2 कोटी नोकऱ्या मुलांना विद्यार्थ्यांना मिळाल्या का? आज मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय होता. आज आपण मोबाईलवरती बघतोय की त्या ठिकाणी सोलापुरातल्या काही आंदोलकावरचे गुन्हे माघारी घेणार म्हणून एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला, परंतु आमच्या मराठा समाजाच्या वरतीच्या अनामनुष लाठीचार्ज झाला, त्या ठिकाणी गोळीबार झाला, अश्रुधुळाच्या कांड्या फोडल्या, परंतु त्यांच्यावर 307 सारखे गुन्हे दाखल झाले, ते माघारी घेतले का? आज मनोज जरांगे पाटलावरच त्या ठिकाणी SIT नेमली आणि त्याला मात्र आपले आमदार बाक वाजवत होते. हे देखील उद्याच्या काळामध्ये विचारावं लागणार आहे. आज खऱ्या अर्थानं जो मराठा समाजाचा असेल, धनगर समाजाचा असेल, लिंगायत समाजाचा असेल, महादेव कोळी समाजाचा असेल, मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय गेले 10 वर्षे खेळवत ठेवला, परंतु कोणत्याही समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका या सरकारची नाही. आणि दुसऱ्या बाजूला मात्र एका बाजूला आरक्षणाचे आंदोलन मोर्चे आणि त्या ठिकाणी मोठे चालू असताना देशाचे पंतप्रधान मात्र लोकसभेमध्ये सांगतात की आरक्षण संपवायचंय. या दुटप्पी भूमिकेतनं खऱ्या अर्थानं प्रश्न विचारायची वेळ आहे. गेल्या 10 वर्षात शेतकऱ्याला काय मिळालं हा देखील 6,000 रुपयाचा सोडून प्रश्न आहे.
पवार साहेब असताना आपल्याला सगळ्याला अनुदानाच्या बाबतीत, आपल्याला तळ्याच्या बाबतीत असेल, त्या ठिकाणी नाबार्डच्या बाबतीत असेल, अशा अनेक योजना त्या ठिकाणी मिळाल्या. शेतकऱ्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी महाविकास आघाडीनं मागच्या काळामध्ये इतकं काम केलंय, त्याची आता आठवण ठेवून आपल्याला उद्याच्या काळामध्ये आपल्याला मतदान करायचंय. आपल्याला कामाचा खासदार पाहिजे. प्रणितीताई शिंदे 3 वेळा त्या ठिकाणी सोलापूर मध्यमध्ये निवडून आल्या. का आल्या? तर त्यांच्या कामाच्या जीवावरती. आज त्यांच्या कामाचा सपाटा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. पुढच्या काळामध्ये आपल्या भागातले असलेले प्रश्न हे आपला खासदार दिल्लीमध्ये बोलत नसल्यामुळं ते प्रश्न प्रलंबित आहेत. ते प्रश्न सोडवायचे असतील तर त्या ठिकाणी प्रणितीताईंना त्या ठिकाणी खासदार म्हणून उद्याच्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी साथ द्यावी आणि पंजा या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी ताईंना भरघोस मतांनी निवडून द्यावं. उद्याचे जेवढे सगळे प्रश्न आहेत ते सगळे जर मार्गी लावायचे असतील तर या देशामध्ये परिवर्तनाची गरज आहे. नाहीतर मग आज त्या ठिकाणी आपण बघताय की लोकशाही विरुद्ध आता हुकुमशाही सुरू झाली. एका राज्याचा मुख्यमंत्री जर त्या ठिकाणी जेलमध्ये टाकला जातो, हेमंत सोरेन सारख्या त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं जातं आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार करणाऱ्याला मात्र भाजपमध्ये घेतलं जातं. एक नारा आता सध्या प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणी तुरुंगापेक्षा भाजप बरा. आणि या ठिकाणी सगळे पक्ष, सगळ्या पार्ट्या त्या ठिकाणी फोडून आज त्या ठिकाणी लोकशाही खोकली केली जाते. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या भागाचा आवाज जर दिल्लीमध्ये घुमवायचा असेल, आपल्या प्रश्नावरती आवाज उठवणारा खासदार त्या ठिकाणी कुणालाही कुठल्याही दडपशाहीला न भिणारा त्या ठिकाणी पाहिजे असेल तर प्रणिती ताई शिंदेंना त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यावं लागेल. तरच आपल्या भागाचा आवाज त्या ठिकाणी दिल्लीमध्ये घुमेल. त्या ठिकाणी मोदींच्या विरोधात बोलण्याचं धाडस असणाऱ्या खासदाराला त्या ठिकाणी मतदान करावं लागेल. नाहीतर जे ते आहेत ते सगळे खाली मुंडी घालून बसणारे आणि आपला प्रश्न मांडत नाही. प्रश्न मांडत नसल्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. परंतु धाडसानं त्या ठिकाणी उत्तर त्या ठिकाणी हुडकायचं असेल, त्या ठिकाणी पाहिजे असेल तर आपल्याला आपला खासदार हा त्या ठिकाणी धाडसी आणि उद्याच्या काळामध्ये सक्षम असा आपल्याला निवडून द्यावा. उद्याच्या 7 तारखेला या ठिकाणी आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या पंजा या चिन्हापुढील उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना निवडून द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.